मैत्रिणींनो, आज बनवूया आपण आषाढ स्पेशल गोड गुळाची पुरी. त्यासाठी एक वाटी गूळ, एक वाटी पाणी, दोन चमचे तेल, थोडी तीळ, वेलदोडा पावडर, गव्हाचे पीठ. गूळ आणि पाणी एकत्र करून उकळून घ्यायचे. एक उकळी आल्यावर त्याच्यात तेल आणि वेलदोडा पावडर टाकायची. पाणी थंड झाल्यावर त्याच्यात गव्हाचे पीठ, जेवढे पीठ मावेल तेवढे टाकून घट्ट कणिक मळून घ्यायची. आता बनवूया आपण गोड पुरी. हे पाणी थंड झालेले आहे. याच्यात आपण वेलदोडा पूड टाकलेली आहे. आता याच्यात जेवढी गव्हाची कणिक मावेल तेवढी टाकून कणिक मळून घेऊया. घट्ट अशी कणिक मळायची. घट्ट अशी कणिक मळून घेतली आणि त्याची मी पारी करून घेतलेली आहे. त्याच्यावर आपल्याला तीळ टाकायचे आहे आणि पुन्हा त्याच्यावर लाटून घ्यायचं आहे. हे तीळ आपण दाबून घ्यायचे आहेत, निघायला नकोत म्हणून लाटण्याने पुन्हा त्याला लाटून घ्यायचं. पुन्हा उलटी बाजू करायची. भरपूर अशी आपल्याला तीळ टाकायची आहे. नेहमीप्रमाणे आपण गोल पुरी न करता आज वेगळ्या थोडासा वेगळ्या आकाराची पुरी करूया. गोली करू शकतो किंवा आपल्याला वेगळी हवी तर या प्रकारे आपण करू शकतो. साईडचं आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे शेप चांगला येतो.
या प्रकारे आपण थोडी जाडसर अशी आपल्याला पुरी करायची आहे. थोडी जाडसर येईल या प्रकारे आपण करूया, म्हणजे छान फुलते आणि नरमही राहते. दोघी बाजूनी त्याला तीळ लावलेले आहेत आपण. तीळ चांगले दाबून घ्यायचेत, म्हणजे तेलात पडणार नाही. तुम्हाला हवे तर तुम्ही गोलही करू शकता, पण मी या ठिकाणी थोडंसं आपण पुन्हा तीळ टाकलेली आहे तर दाबून घ्यायचं आहे. प्रेस करून घेऊ, तीळ निघायला नको. या प्रकारे आपल्याला तेलामध्ये ह्या सोडायच्या आहेत. तीळ टाकल्यामुळे छान चव येते. एक वाटी गूळ, दोन चमचे तेल आणि थोडंसं वेलदोडा पावडर आपण टाकलेली आहे. बघा किती छान टंब अशी फुगून आलेली आहे. छान लाल खरपूस अशी आपल्याला तळून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, आषाढ तळणाच्या गुळाच्या गोड पुऱ्या आपण बनवल्या आहेत आणि मी अजून त्याच्यात वेगळ्या आकाराच्या सुद्धा या शेपमध्ये तयार केलेल्या आहेत. तुम्हाला या गोड पुऱ्या खूपच आवडतील, खूप स्वादिष्ट आहेत. या पुऱ्या बनवा आणि कशा झाल्या त्या सांगा. खात राहा, सांगत राहा. धन्यवाद.